नमस्कार मंडळी, आज आपण झटपट अशी चण्याची रस्सा भाजी कशी करायची ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी चणे रात्रभर पाण्यामध्ये भिजत घातले होते, ते छान असे भिजले गेलेले आहेत. गॅसवरती मी कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये आपल्याला दोन चमचे तेल ओतायचे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आता आपल्याला एक चमचा जिरं घालायचे. जिरं छान तडतडल्यानंतर पाव चमचा हिंग घालायचे. हिंग घातल्यानंतर इथे मी दोन तमालपत्र घातलेले आहे. त्यानंतर दोन मध्यम आकाराचे बारीक चिरून घेतलेले कांदे घातलेले आहेत. कांदे आता आपल्याला साधारण एक ते दोन मिनिटभर छान असे परतून घ्यायचे आहेत. कांदा छान असा आता आपल्याला मऊ करून घ्यायचा आहे. कांदा छान मऊ झाल्यानंतर अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट घालायची. आता हे पण छान मिक्स करून घ्यायचे. साधारण एक मिनिटभर आपल्याला आलं लसणाची पेस्ट परतून घ्यायची आहे, म्हणजे याचा कच्चेपणा निघून जाईल. यानंतर आता यामध्ये आपल्याला एक मध्यम आकाराचा बारीक चिरून घेतलेला टॅमॅटो घालायचा आहे. टॅमॅटो घातल्यानंतर पुन्हा आपल्याला दोन मिनिटभर छान असं याला परतून घ्यायचं आहे, म्हणजे टॅमॅटो छान असा मऊ होईल. आता या स्टेजला आपण काही मसाले घालणार आहोत. सुरुवातीला पाव चमचा हळद घालायची, अर्धा चमचा धनापूड घालायचे, त्यानंतर अर्धा चमचा इथे मी किचन किंग मसाला घातलेला आहे. त्याचबरोबर दीड चमचा इथे मी लाल तिखट घातलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. आता हे सर्व मसाले घातल्यानंतर एक मिनिटभर आपण याला परतून घेणार आहोत. तर इथे एक मिनिट झाल्यानंतर आपण भिजवून घेतलेले चणे आता या स्टेजला आपण घालणार आहोत. हे चणे मी वाफून घेतलेले नाही आहेत. आता चणे घातल्यानंतर आपण हे सर्व एकजीव करून घेणार आहोत, म्हणजे ह्याला मसाला छान असा कोट होईल. तर एक ते दोन मिनिटभर आता आपण हे परतून घेऊया. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथे मी दोन ते अडीच ग्लास गरम करून घेतलेला पाणी घालत आहे. पाणी इथे आपण गरमच वापरायचं आहे, म्हणजे आपल्या भाजीची चव बदलणार नाही. तर जवळजवळ दोन ते अडीच ग्लास मी इथे पाणी वापरत आहे. पाण्याची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर आता आपण याचा कुकर लावून घेऊया आणि साधारण पाच ते सहा शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत.
आणि इथे तुम्ही बघू शकता पाच ते सहा शिट्ट्या झाल्यानंतर मस्त अशी आपली चण्याची रस्सा भाजी तयार झालेली आहे. पण अजून हिला दाटसरपणा येण्यासाठी आपण काय करणार आहोत, यातले जे वाफलेले चणे आहेत ते आता आपण काढून घेणार आहोत आणि मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत. तर मी एवढे चणे बाजूला काढते आणि मिक्सरमधून फिरवून घेते. मिक्सरमधून फिरवून घेतलेले चणे आता आपल्याला या ग्रेव्हीमध्ये घालायचे आहेत. आणि आता पुन्हा आपण याला एक उकळी काढणार आहोत. यामुळे काय होणार आहे, आपल्या या रस्सा भाजीला थोडासा दाटसरपणा येतो, भाजी आपली मिळून येते. तर इथे तुम्ही बघू शकता हे मिक्स करून घेत आहे. आणि आता आपण एक उकळी काढून घेऊया. मला अजून थोडंसं यामध्ये पाणी वापरायचं आहे कारण मला थोडीशी रस्सा भाजी हवी आहे. तर यात मी थोडंसं पाणी घालणार आहे. तुम्हाला जर का पाण्याची आवश्यकता वाटत नसेल तर तुम्ही पाणी नाही घातलं तरी काही हरकत नाही आहे. आता याला आपण दणकून अशी उकळी काढून घेणार आहोत, म्हणजे आपली भाजी एकजीव होईल. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या भाजीला मस्त अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये फ्रेश अशी कोथिंबीर घालायची आहे. आणि आता आपण गॅस बंद करणार आहोत, कारण आता आपली चण्याची मस्त अशी रस्सा भाजी तयार झालेली आहे आणि मस्त एकजीवसुद्धा झालेली आहे. तर आता आपण गॅस बंद करूया आणि भाजी सर्व करून घेऊया. तर तुम्हाला ही चण्याची रस्सा भाजी आवडली असेल तर कमेंटद्वारे नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.